सोळा दिवस तेराशे किलोमीटरचा प्रवास, पंचवीस जिल्ह्यातून एकशे दहा विधानसभा मतदारसंघ. मी बोलतेय बिहारमधील राहुल गांधींच्या मतदार अधिकार यात्रेबद्दल. हे सगळं करून कॉंग्रेस पस्तीस वर्षानंतर बिहारमध्ये सत्ता गाजवेल का? बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राहुल गांधींची जी यात्रा निघाली, मतदार न्याय यात्रा किंवा अधिकार यात्रा, ती कॉंग्रेसला सत्ता मिळवून देऊ शकेल का? यासाठी फक्त यात्रा नाही तर अनेक गोष्टी कारणीभूत ठरतात. त्या कोणत्या आहेत, बिहारचं राजकारण कसं आहे थोडक्यात, आणि या सगळ्यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. यात्रा कशी झाली याबद्दल बोलायचं झालं तर राहुल गांधी यांनी सतरा ऑगस्ट रोजी बिहारमधील सासाराम येथून सोळा दिवसांच्या मतदार हक्क यात्रेला सुरुवात केली. ही यात्रा एक सप्टेंबर रोजी राजधानी पाटणा येथे संपली. या प्रवासात राहुल गांधी एकटे नव्हते. यावेळी इंडिया ब्लॉकचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन, रेवंत रेड्डी, सिद्धरामय्या, हेमंत सोरेन यांच्यासोबतच समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादवही यात समाविष्ट होते. त्यामुळे ही यात्रा केवळ मतदारांपर्यंत पोहोचण्यापुरती नव्हती, तर विरोधी आघाडी अजूनही एकत्र असल्याचा ठोस संदेश देणारी होती. या यात्रेत राहुल गांधी पूर्णपणे देसी अवतारात दिसले. हातात तिरंगा आणि पक्षाचा झेंडा घेऊन दिल्या गेलेल्या घोषणांनी कॉंग्रेस कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण झाली. बिहारचं राजकीय वातावरण या काळात कॉंग्रेसच्या रंगात रंगल्यासारखं दिसत होतं. पण एक मोठा प्रश्न असा आहे की हे वातावरण निवडणुकीपर्यंत टिकून राहील का, आणि टिकलं तर त्याचा खरोखरच कॉंग्रेसला निवडणुकीत फायदा होईल का? कॉंग्रेसचा पस्तीस वर्षाचा वनवास संपणार का? विश्लेषक आणि राजकीय लोक काय म्हणतात यावरचाच हा आलेख आहे. ही मतदार हक्क यात्रा निवडणुकीच्या राजकारणाला नवीन दिशा देणारा मुद्दा ठरू शकते, कारण मतदार यादीतून नावं गायब होण्याचा प्रश्न हा फक्त एकाच समाजापुरता मर्यादित नाहीये. यात स्थलांतरित कामगार, महिला, दलित, अल्पसंख्याक सगळ्यांचा यावर परिणाम होतोय. आणि इथंच कॉंग्रेसला संधी आहे. जातीय समीकरणांच्या पलीकडे जाऊन मतांचा हक्क हा समान धागा वापरत आपण लोकशाहीची रक्षा करतोय हा विश्वास लोकांना ते देऊ शकतात या यात्रेच्या माध्यमातून. राजकीयदृष्ट्या पाहिलं तर हा मुद्दा नक्कीच कॉंग्रेससाठी फायदेशीर ठरू शकतो असं राजकीय जाणकार सांगतात. कारण सध्या मतदानाच्या अधिकारावर थेट दावा ना भाजपचा आहे ना राजदचा आहे किंवा दुसऱ्या कोणत्या पक्षाचा. अशा परिस्थितीत मतचोरीच्या मुद्द्यावर कॉंग्रेस आक्रमक झाली तर तिच्याकडे एक वेगळं आणि लोकांना थेट भिडणारे शस्त्र म्हणून पाहिलं जाऊ शकतं. बिहारच्या राजकारणात सगळ्यात मोठा प्रश्न आता असा निर्माण होतोय की पस्तीस वर्षानंतर कॉंग्रेसला यश मिळेल का? कारण कॉंग्रेस जेव्हा शेवटचं स्वबळावर सत्तेत आली होती ते साल होतं एकोणीसशे एकोणनव्वदचं, आणि त्यानंतर आजभर फक्त मित्रपक्षांच्या आधारावर कॉंग्रेस राजकारणात शिल्लक राहिली असं सांगण्यात येतं.
आता राहुल गांधी अधिकार यात्रेच्या माध्यमातून नवा खेळ मांडतायत, पण हा या यात्रेवर भाजप सरळ सरळ आरोप करतोय. दुसरीकडे नितीश कुमार जे बिहारचे मुख्यमंत्री आहेत ते याही एक पाऊल पुढे जात दोन हजार पाच पासून सलग सुरू असलेल्या त्यांच्या योजनांचा हुकमी पत्ता पुढे करतायत. काँग्रेसचे हे प्रयत्न कमी करतायत. इथं काँग्रेस समोर खरी कसोटी आहे ती स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण करणं. आरजेडी किंवा इतर मित्र पक्षांच्या सावलीत राहून काँग्रेसला फार पुढे जाता येणार नाही. इतिहासात पाहिलं तर दोन हजार पंधरा मध्ये काँग्रेसनं एक्केचाळीस जागांवर निवडणूक लढवली होती, पण सत्तावीस जागा जिंकल्या होत्या. त्यावेळी छोटा पक्ष असून देखील काँग्रेस किंग मेकर ठरली होती. पण दोन हजार वीस मध्ये फक्त एकोणीस जागांवरच काँग्रेसला विजय मिळाला होता. तरी सुद्धा जर यावेळी काँग्रेस पंचवीस ते तीस जागा खेचू शकली तर पुन्हा एकदा काँग्रेस गेम चेंजर ठरू शकतं असं जाणकार सांगतात. कारण बिहारचं गणित नेहमीच टोकदार असतं. अगदी काही जागांचा फरक सत्तेत कोण येणार आणि विरोधक कोण ठरणार याच्यावर ठरत असतं. दोन हजार वीस मध्ये एनडीए आणि महागठबंधन यांच्यात फक्त दोन टक्क्यांचा फरक होता. त्यामुळे काँग्रेसचा वनवास संपतो की पुन्हा अति निराशा मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर राजकारण म्हणजे नंबरांचा खेळ असतो. बिहारमधल्या एकशे दहा मतदारसंघात काँग्रेसनं दोन हजार वीस मध्ये बावीस जागांवर आपलं नशीब आजमावलं होतं, पण यापैकी फक्त सात जागांवरच विजय मिळवता आला. या सात जागा म्हणजे काँग्रेसची वोट बँक आहे असं जाणकार सांगतात. त्यामुळे राहुल गांधींची ही यात्रा विद्यमान आमदारांना पुन्हा सक्रिय करण्यासाठी आणि या सात जागांवर थोडाफार टक्का बदल घडवण्यासाठी निर्णायक ठरू शकतो. बिहारचं राजकारण हे जातीपातीत गुंतले हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. इथं काँग्रेससमोर ओबीसी, महादलित, दलित आणि अल्पसंख्याक वर्गातून नवं नेतृत्व उभं करणं ही मोठी गरज आहे. त्याचबरोबर जुन्या परंपरागत मतदारांकडेही दुर्लक्ष न करणं हे देखील काँग्रेससाठी अत्यावश्यक आहे असं विश्लेषकांचं मत आहे. त्यामुळे या यात्रेसोबतच अनेक घटक राहुल गांधी आणि काँग्रेससाठी निर्णायक ठरणार आहेत. मग या घटकामुळे काँग्रेसचा पस्तीस वर्षाचा वनवास संपू शकतो का? तो संपला नाही तरी मागच्या वेळेपेक्षा काँग्रेसला यावेळी अधिक मतं मिळण्याची शक्यता असू शकते का, हे मात्र येणारी वेळ सांगणार आहे. या सगळ्याबरोबरच खरा प्रश्न असा आहे की मतदार हक्क यात्रा खरंच राहुल गांधींसाठी राजकीयदृष्ट्या गेम चेंजर ठरेल का, की हा उत्साह निवडणुकीच्या रणांगणात उतरतानाच फिका पडेल? कारण राहुल गांधींची ही मतदार अधिकार यात्रा म्हणजे अचानक आलेली कल्पना नाहीये. याआधी भारत जोडो यात्रा असेल किंवा भारत न्याय यात्रा असेल, या दोन मोठ्या उपक्रमातून त्यांनी स्वतःला जनतेशी थेट जोडण्याचा प्रयत्न केलाय. या यात्रामुळे काँग्रेसच्या राजकारणात काही प्रमाणात ऊर्जा परत आली, संघटन सशक्त झालं, राहुल गांधींची इमेजही बदलताना दिसली.
पण मग आता प्रश्न असा की ज्याप्रमाणे भारत जोडो आणि भारत न्याय यात्रेमुळे जनमतात थोडा बदल झाला, तसाच ठसा ही मतदार अधिकार यात्रा बिहारमध्ये उमटवू शकेल का, की केवळ एक पायपीट ठरेल, ही आता येणारी वेळच सांगणार आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. बिहारचं राजकारण, तिथली राजकीय उलथापालथ, येणारी विधानसभा निवडणूक याबद्दलही आवर्जून सांगा. व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.